पुन्हा एकदा सगळ्यांचं मी स्वागत करतो. सकाळी पाचला आलतो हे तुम्हाला माहीत. त्यानंतर मी घेतली तीन तासाची झोप. आठ वाजता उठलोय. आठ वाजता उठून सगळं आवरलंय वगैरे आणि आता नवीन प्रवासासाठी मी झालोय पुन्हा. कपडे वगैरे <laughs> भरलेले. आता आपण जाणार आहे स्वारगेटला. स्वारगेटवरून जाणार आपण एस टीने बिग वनला. आणि बिग वनला पुढे गेल्याच्या नंतर मी काय करणार आहे काय नाही ते मी तुमच्याशी नंतर शेअर करणार. पण हा जरूर कंटेंट छान बनणार आहे, मस्त एन्जॉयबल ट्रिप होणार आहे आपली, एवढं नाही. त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत बनून
आतमध्ये ऑफिस. धन्यवाद.
चा भेटू परत.
हो हो ठीक आहे.
वागळे वगैरे आले, चा येतो.
चालतंय चालतंय.
हा हा जाताना जा व्यवस्थित मग.
हो, जाणार आता.
मित्रांनो, झालं असं होतं की आपण बिग वनला जायला निघालेलो घरून. मित्रांनी आपल्याला एस टी स्टँडवर आणून पण सोडलं, पण तिथं एका काकांनी अचानक आपल्याला मागितली मदत. दररोज प्रवासामध्ये आपल्याला देव मदत करत होता, आज देवानेच आपल्याला मदत मागितली त्यांच्या रूपात. म्हणून पुढे गेलेलो, थोडंसं विचार करून परत मागं आलो. गडबड खूप होती. आणि काकांबरोबर आम्ही, काकांना दिसत नाही, अंध व्यक्तींसाठी पास काढायचे सिटी बसमधले पुण्यामधल्या पी एम टी बसचं केंद्र शोधत शोधत आलो. अर्धा पाऊण तास गेला. काका बी फिरत होते, मी बी फिरत होतो. पहिल्यांदा तर मला वाटलं पास काढायचं म्हणजे एस टीचाच पास काढायचा असेल म्हणून तिकडे गेलो पलीकडे पलीकडे एस टी स्टँडला, पण तिथं पण नाही झालं. शेवटी दुसरीकडे एक पी एम टीचं पास आहे, तिकडे गेलो, पण तिथं अंध व्यक्तींचं काढत नाही, त्यांच्यासाठी स्पेशल दुसरीकडे. मग फिरून फिरून शेवटी सापडलं. तर हे खरं तर दाखवायला नव्हतो, पण म्हटलं नको, चांगल्या गोष्टी नेहमी शेअर केल्या पाहिजे. त्यामुळे
बिग वनला जाण्यासाठी तिकीट आहे दीडशे रुपये. काकांना सोडल्याच्या नंतर थोड्याच वेळात आपली गाडी हा पुणे बार्शी या गाडीने आपण बिग वनला रवाना झालो. पुण्यातून जातोय आणि ट्रॅफिक आणि सिग्नल नाही असं होणंच नाही.
तीन तासाच्या प्रवासानंतर शेवटी आपण भिगवणला पोहोचलो. भिगवणला पोहोचल्याच्या नंतर आज आपल्याला जायचं होतं एका जत्रेला. गाव आणि जत्रा ह्या खूप मिळत्या जुळत्या गोष्टी. गावात वर्षातून एकदा ही जत्रा भरतच असते. ह्या जत्रेमध्ये आपण गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच आपण निघालो पळसदेवला. भिगवण ते पळसदेव हे तीस किलोमीटर अंतर आहे. पळसदेव एस टी स्टँडला गेल्याच्या नंतर आपण एक रिक्षा केली.
भगवा झेंडा आहे ना, तिथपर्यंत पाणी असतं.
पळसदेव हे खूप जुने व प्राचीन शिवमंदिर आहे. इतिहासात त्याचा उल्लेख प्रतिकाशी विश्वदेव असा आहे. हेमंती पद्धतीने बांधलेले हे बाराव्या शतकातील मंदिर कल्याण चालुक्य राजवटीत बांधले गेले. स्वतःला चालुक्य म्हणून घेणारी दोन मोठी राज्य होती. त्यातील बदामीजवळ असलेले बदामी चालुक्य हे सहाव्या सातव्या शतकात सत्तेवर होते आणि बसकल्याण येथे असलेले कल्याण चालुक्य हे बाराव्या शतकापासून सत्तेवर होते.
मंदिराच्या आतमध्ये पाणी पूर्ण दिसतंय का? बघ.
पळसदेव मंदिर पाहिल्याच्या नंतर आम्ही गेलो थेट राजेगावला. राजेगावला राजेश्वराचं दर्शन घेतलं. नंतर पुन्हा फिरून आपण आलो भिगवण स्टँडला. दोन तास थांबल्याच्या नंतर आपल्याला भेटले करमाळा गाडी. करमाळा गाडीला खूप जास्त गर्दी होती. हे महाशय तर बघा कुठं बसलेत. नंतर बस जरा राशीनला रिकामी झाली आणि आपल्याला शेवटी बसायला जागा भेटली.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day.
Solapur जिल्ह्यात करमाळा या तालुक्यात रावरांबा निंबाळकर यांची एकेकाळची जहागिरी. याच करमाळा गावामध्ये आहे श्री कमलादेवीचे मंदिर. श्री रावराजे निंबाळकर यांनी सतराशे सत्तावीसमध्ये हे मंदिर बांधले. या मंदिराला तुळजापुरातील तुळजाभवानीचे दुसरे पीठ मानतात. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधले आहेत. या मंदिराला प्रमुख पाच दरवाजे आहेत. नंतर आपण पाहिले सैराट मूवी शूट झालेले हे झाड आणि ही विहीर. या मंदिराच्या आतमध्ये पण सैराट मूवीची शूटिंग झालेली आहे.
फोटो काढून.
आजच्या प्रवासामध्ये आज आपण एवढंच पाहूया. पुढचा प्रवास मी परत करेल आणि पुन्हा आपण भेटू.